नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला सध्या फॅशनमध्ये असलेली फुगाबाही शिवायला शिकायचं आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे आपल्याला नेहमीप्रमाणे आपली बाही कट करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी बाहीची उंची घेतलेली आहे साडेनऊ इंच आणि एक इंच जास्तीचं घेतलेलं आहे. मी नेहमीप्रमाणेच बाही कट करून घेतलेली आहे. तुमच्या स्लीवची उंची जी काही असेल ते तुम्ही घ्या. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचंय, हे काठ जे आहे ते आपल्याला मोजून घ्यायचंय. बघा साडेतीन इंचचं शिवून तयार काठ होणार आहेत, त्यात आपल्याला असं साडेतीन इंच आता कट करून घ्यायचंय. बघा साडेतीन इंचचे काठ जे आहेत ते आपल्याला त्याच्यामधून मायनस करायचे आहेत किंवा मग पेपर फोल्ड करून घ्यायचा. तर बघा जर कपडा कमी असेल तर असा या पद्धतीने आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. ही बाही शिवण्यासाठी कपडा जास्त लागतो. तर बघा मी आतल्या बाजूने साडेतीन इंच असं फोल्ड करून घेतलेलं आहे.
त्यानंतर बघा इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, हा जो आपला पेपर जो आहे त्याच्या दुप्पट आपल्याला कपडा घ्यायचा आहे. बघा इथे मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे, तर पाहू शकता. आणि बाहीची उंची जी आहे त्याच्यापेक्षा दीड ते दोन इंच कपडा वरच्या बाजूला पण जास्त ठेवायचा आहे. तर बघा इथे मी दोन इंच ठेवलेला आहे. आधीच बाही कट करून घ्यायची नाही. त्यानंतर बघा जे आपण काट कट केले होते त्याच मापाचं आपल्याला अस्तर पण कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे अस्तर कट करून घेतलेलं आहे.
त्यानंतर बघा पाठीमागचा जो भाग आहे त्याचं पण आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता साडेतीन इंच अंतर सोडून आपण पुढचा भाग कट केला होता, हा मागचा भाग आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे पण आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी जास्त घ्यायचं आहे. तर बघा इथे मी या मापाप्रमाणे कट करून घेतलेला आहे. तर इथे बघा ही बंद बाजू आहे ना, त्या बाजूला आपल्याला बरोबर मध्यभागी खूण करायची. त्यानंतर आपल्याला अशा दोन दोन इंचाच्या अंतरावर खुणा करून घ्यायच्यात. इथे मी कट केलेला आहे, कारण मी आधीच कट केले ते सूट झालं नाही म्हणून मी परत दाखवते. तर इथे मी दहा पर्यंत खुणा करून घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर जास्तीचा कपडा असेल तर इथे तुम्ही अजून दोन खुणा करून घेऊ शकता. तर मी इथे अशा दहा पर्यंत खुणा केल्या आहेत. त्यानंतर बघा आपल्याला दोन्ही बाजूला सेम मार्किंग होण्यासाठी आपल्याला असं कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचंय. इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे.
त्यानंतर वरच्या बाजूला पण मध्यभागी थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि मध्यभागी त्यानंतर आपल्याला खडूनी ते डार्क करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला खडूनी मार्किंग करून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने खुणा करायच्यात. दुसऱ्याही बाजूला मी खुणा करून घेतल्या आहेत आणि बरोबर मध्यभागी आपल्याला अशी एक एक प्लेट्स करून घ्यायची. तर पाहू शकता खालच्या बाजूला आपलं बरोबर आलं पाहिजे. इथे आपल्याला अशा पिना लावून घ्यायच्यात. तर बघा मी इथे मध्यभागी पिन लावून घेतली आहे आणि ही दुसरी प्लेट घेऊन परत एकदा अजून पिन लावायची. इथे बघा असं व्यवस्थित एकावर एक ठेवायचंय. खालच्या बाजूची जी प्लेट्स आहे ती आपल्याला एकावर एक घ्यायची, कमी जास्त होऊन द्यायचं नाही. तर पाहू शकता या पद्धतीने मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर बघा दुसऱ्या बाजूला पण आपल्याला याच पद्धतीने एक एक प्लेट्स तयार करून घ्यायची. इथे बघा तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही इथे प्रत्येक प्लेट्सला पिन लावून घ्या. सुरुवातीला शिवत असताना खालच्या प्लेट्स आपल्याला आधी सेट करून घ्यायच्यात, नंतर वरच्या करायच्यात. तर पहा आधी आपल्याला खालच्या बाजूला लक्ष द्यायचं आहे आणि किंवा मग हाताने थोडंसं प्रेस करा. हाताने प्रेस केल्यामुळे ते आहे तशी प्लेट्स आपली छान बसेल. तर बघा असं एकावर एक घ्यायचं आहे आणि इथे नंतर अजून आपल्याला शिलाई मारायची.
इथे पाहू शकता आपल्याला या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर बघा त्यानंतर वरच्या बाजूच्या प्लेट्स आपल्याला सेट करून घ्यायच्यात. असे एक एक इंचचं अंतर ठेवायचे. खालच्या बाजूच्या आपण एकावर एक ठेवून घेतल्या आहेत. तर वरच्या बाजूचं आपलं एक एक इंचच्या अंतरावर असं थोडंसं सेट करून घ्यायचंय आणि शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारायची. कपडा जर कडक असेल तर प्रत्येक प्लेट्सला पिन लावून घ्या. हा कपडा जरा सॉफ्ट आहे म्हणून इथे व्यवस्थित प्लेट्स बसल्या आहेत. तर आपल्या प्लेट्स तयार झाल्यात आणि बघा खालच्या बाजूच्या एकसारख्या आहेत, तशा आल्या पाहिजेत. त्यानंतर जे आपण वरचं अस्तर कट केलं होतं ते घ्यायचं आहे आणि मध्यभागी खून करून घ्यायची आणि खालच्या बाजूला पण खून करायची.
जी पहिली आपण मध्यभागी खून केली होती तिथे आपल्याला बरोबर ठेवायचे आणि खून करून घ्यायची. तर मी इथे पलटवून घेतलेला आहे. तर बघा आता इथे आपल्याला आहे तशी शिलाई मारायची. तर बघा या पद्धतीने आपल्याला अस्तर ठेवून बरोबर शिलाई मारायची.
खालच्या प्लेट्स व्यवस्थित आलेत का ते बघायचं, अशा आल्या पाहिजेत. आणि पिना काढून घ्यायच्या आणि जास्तीचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पहा आपल्याला हे कट करायचं आहे, असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण हे काठ कट करून घेतलेले, त्याला आधी अस्तर जोडून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपल्याला अर्धा इंचच्या अंतरावरनं
शिलाई मारायची, त्यानंतर दाब शिलाई मारायची, त्यानंतर वरच्या बाजूने पण एक शिलाई मारायची आणि इथे आपल्याला अर्धा इंच कपडा फोल्ड करून नंतर एकदा शिलाई मारायची. तर बघा अर्धा इंचचं अस्तर ठेवायचं आणि जास्तीचं अस्तर कट करून घ्यायचंय. त्यानंतर बघा आपल्याला हे असं ठेवायचं आहे आणि अस्तर खालच्या बाजूला घेऊन अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारायची. तर पाहू शकता या पद्धतीने मारायची आहे आणि व्यवस्थित मारायची. त्यानंतर इथे बघा ते जी आपण पहिली शिलाई मारली होती ती आतल्या बाजूने घेऊन वरनं या पद्धतीने आपल्याला दाब शिलाई द्यायची. तर पाहू शकता आपली बाही तयार झाली आहे. मागचा पुढचा भाग तो मी अस्तरवरच कट करून घेतला होता, त्याच्यामुळे आपल्याला पुढचा भाग कट करायचा नाही. याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही शिवून घ्यायची. मी इथे आधीच दुसरी बाही शिवून घेतलेली आहे आणि पाहू शकता आतल्या बाजूने पण खूप छान अशी फिनिशिंग आली आहे. तर इथे आपल्याला छोटासा पॅच लावून घ्यायचा आहे.
तुम्ही पण या पद्धतीने नक्की शिवून बघा, मी खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे आणि आतल्या बाजूला पण खूप छान अशी फिनिशिंग आली आहे. कशी वाटली बाहीची डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फ्रीमध्ये शिवणकाम शिकण्यासाठी, डिझाईन शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.